नमस्कार मित्रांनो, NRS comedy शोवरती तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ फक्त तुम्हाला एवढंच सांगण्यासाठी बनवत आहे की माझ्या चॅनलवर आठवड्यातनं दोन वेब सिरीजचे पार्ट येणार आहेत मित्रांनो. तर ते वेब सिरीज रिअल सत्य घटनेवर असणार आहे. त्यामुळं आपल्या चॅनलला ते वेब सिरीज यायच्या अगोदर सबस्क्राईब करून घ्या, जे अजून कोण चॅनलला सबस्क्राईब केलं नाहीत आणि ज्यांनी कोणी आपल्या जुन्या व्हिडिओला अजून पाहायला नाहीत त्यांनी पाहून घ्या, कारण की छान छान डेली व्लॉग बनवलेला आहेत आणि कॉमेडी शॉर्ट्स व्हिडिओ बनवलेला आहेत आणि महाराष्ट्रभर भरपूर लोकांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद इन्स्टावर, फेसबुकवर आणि यूट्यूबवर तिन्हीकडे मिळत आहे. त्यामुळं मनाला शांत वाटत आहे मित्रांनो. असाच सपोर्ट कायम राहू दे आणि वेब सिरीज पण एवढ्याच जोरानं, एवढ्याच ताकदीनं मला ताकद द्या तुमचा सर्वांचा आणि सर्वांच्या एकजुटीच्या ताकदीनं मी पण तुमच्याबरोबर उभा राहायला मला हेल्प करा मित्रांनो. तर वेब सिरीज पाहायला विसरू नका. सत्य घटनेवरील वेब सिरीज असणार आहे. आठवड्यातनं दोन वेब सिरीजचं पार्ट येणार आहेत. फक्त 2 ते 3 मिनिटामध्ये एक पार्ट संपवणार आहे मित्रांनो. तर जास्तीत जास्त लोकांनी प्रतिसाद द्या आणि सत्य घटनेवरील एका मिडल क्लास गरीब कुटुंबाचं स्टोरी घेऊन मी तुमच्यासमोर हजर होणार आहे मित्रांनो. आणि नवीन काहीतरी आपण सुद्धा केलं पाहिजे ह्याच उद्देशानं आपल्या चॅनलवर तुमच्यासाठी खास नवीन स्टोरी घेऊन येत आहे. त्यामुळं भेटूया पुन्हा एकदा स्टोरीच्या सोबतच. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.